केजमध्ये चिकन विक्रीवरून एका अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. कमी दरानं चिकनची विक्री केल्यानं या मुलाला लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आहे. या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाय. 14 एप्रिलला ही घटना घडली असून या प्रकरणी मृत मुलाला मारहाण करणाऱ्या अल्पवयीन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
रेहान कुरेशी यास लाथाबुक्क्यांनी मारून त्यास जमिनीवर आपटलं, त्याच्यामुळे त्याला अंतर्गत इजा झालेल्या होत्या. त्यामुळे त्यास हॉस्पिटलमध्ये नेले असता त्याला डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले होते. आरोपीचा शोध घेऊन गुन्ह्याचा तपास चालू आहे.